नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भेटत आहोत एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, माझ्या चॅनलचं नाव आहे शेतकरी भुषण. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला भरभरून सबस्क्राईब करा. आपण केलेल्या एका सबस्क्राईबमुळे मला दुसरा व्हिडिओ किंवा अनेक व्हिडिओ बनवण्यासाठी मोटिवेशन मिळत असतं, प्रेरणा मिळत असती. त्यामुळं मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, हे तुम्ही समोर पाहू शकता, हे सोलार आहे. मित्रांनो, कुपटा येथील रणजित सोळंके यांच्या शेतावरती आपण आहोत. हे 7.5 HPचं सोलार आहे. 7.5 HPचं सोलार आहे. मित्रांनो, या शेतकऱ्यानं शेतामध्ये सोलार किंवा आपल्या आखाड्यावरती येणारे शेतकरी किंवा इतर प्राणी जर या सोलारच्या जवळ आले किंवा CCTVच्या कक्षेत आले तर या CCTVच्या माध्यमातून 24 तास आपल्या शेतीची निगराणी करण्यासाठी हा सोलार बसवलेला आहे आणि त्याच्या बाजूला हा CCTV camera आहे. तुम्ही पाहू शकता, आपण कॅमेऱ्याकडे मुद्दाम जात आहोत. मित्रांनो, हे कशा पद्धतीनं सायरन वाजतं. सध्या सायरनचा आवाज येत नाही, पण हे तुम्ही पाहू शकता, आपण झूम केलेला आहे मुद्दाम कॅमेऱ्यासमोर. हे पाहू शकता, हा शेतकऱ्यानं सोलारवर चालणारा CCTV camera बसवलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्हीही आपल्या शेतीची निगराणी करण्यासाठी अशा प्रकारचा CCTV camera बसवू शकता. आणि साहजिकच त्याला लाईटसुद्धा लागत नाही मित्रांनो, सोलारवर असल्यामुळे. ती कॅमेऱ्याच्या वरती तुम्ही पाहू शकता, ही सोलार प्लेट आहे आडवी बसवलेली. साहजिकच म्हणजे हा 300 फुटापर्यंत आपल्या शेतीची रखवाली करतो. आणि या CCTVच्या 300 फूट कक्षेमध्ये कुठेही व्यक्ती आला तर हा सायरन वाजतो. मित्रांनो, या सायरन समोरून मी कॅमेऱ्याच्या समोरून 2 वेळेस गेलो आहे, त्याच्यामुळं आता हे सायरन सध्या वाजत नाही. पण पहिल्या वेळेस आल्या आल्या वाजत होतं. सायरनच्या आवाजानं मी दचकलो नेमकं काय आहे म्हणून, पण मला लक्षात आलं ते CCTVच्या सायरन वाजत आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय.